एका खासदाराच्या अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम होता. कार्यक्रमाला उपस्थिती होती ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची. श्रीकांत शिंदेंनी शब्द टाकला आणि नगरचे खासदार सुजय विखेंनी शिवसेनेच्या खासदाराला निवडून आणण्याची हमी घेतली. ते खासदार आहेत सदाशिव लोखंडे. रोहित पवार आमदार असलेल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून याच लोखंडेंनी विजयाची हॅट्रिक केली होती. सदाशिव लोखंडे खासदारकीला हॅट्रिक करणार का, त्यामुळेच असा प्रश्न उपस्थित होतोय. विखेंनी शब्द दिला असला तरी shirdi loksabha मतदारसंघात Thackeray Pawar factor game changer ठरू शकतो. हेच समजून घेणार आहोत गणित लोकसभेच्या आजच्या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी भागवत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सहकाराचा जिल्हा अशी ओळख असलेल्या नगर जिल्ह्याच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य आहे. येथे विखे पाटील, थोरात पाटील किंवा अन्य कोणत्याही नेत्यानं कधीही बाहेरच्या नेत्याला किंवा त्यांच्या नेतृत्वाला स्थिरावू दिलं नाही. याला एक अपवाद आहे, रोहित पवार. याचं उदाहरण सांगायचं म्हणजे 2009ची लोकसभा निवडणूक. पूर्वीचा कोपरगाव आणि आत्ताचा shirdi loksabha मतदारसंघ राखीव झाल्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत रिपब्लिकन नेते रामदास आठवले या मतदारसंघातून मैदानात उतरले. शरद पवारांनी आठवलेंसाठी प्रयत्न केले, पण त्यावेळी काँग्रेसमध्ये असूनही विखेंसह स्थानिक नेत्यांनी आठवलेंना चितपट केले. त्यामुळेच या मतदारसंघातील राजकारण फार रंजक आणि आता झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे आणखी बदलून गेलं आहे. राष्ट्रवादी शिवसेनेतील उभ्या फुटीनंतर ही पहिली लोकसभा निवडणूक होते. निवडणूक तोंडावर येत असून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या लोकसभेच्या जागांचा तिढा सुटलेला नाही. जागा वाटपाआधीच अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभेसाठी अनेक पक्षांमध्ये रस्सीखेच असल्याचं दिसत आहे. इच्छुकांची यादीही मोठी आहे. यात शिवसेना ठाकरे गटाकडून माजी मंत्री बबनराव घोलप, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे स्पर्धेत आहेत. तर काँग्रेसकडून राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते, काँग्रेसचेच राजेंद्र वाघमारे आणि कोपरगाव काँग्रेसचे शहर अध्यक्ष तुषार पोटे हेही मतदारसंघात फिरत आहेत. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार sadashiv lokhande आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले देखील shirdi loksabha मतदारसंघातून तयारी करतायत. यापूर्वी 2009 साली शिवसेना भाजप युतीकडून भाऊसाहेब वाकचौरे आणि काँग्रेस RPI आघाडीकडून रामदास आठवले यांच्यात थेट लढत होऊन भाऊसाहेब वाकचौरेंनी दणदणीत विजय मिळवला होता. या निवडणुकीत विखेंनी वाकचौरेंना ताकद दिली होती अशी चर्चा कायम होत असते.
त्यानंतर 2014ला वाकचौरेंनी काँग्रेसचा हात धरला. शिवसेनेकडे उमेदवारच नव्हता. मग भाजपने नाव सुचवलं आणि आयत्या वेळी sadashiv lokhande यांना उमेदवारी द्यावी लागली. मोदी लाटेत लोखंडे अवघ्या 17 दिवसात खासदार झाले. त्यानंतर 2019 मधील लोकसभा निवडणुकीत लोखंडे पराभूत होणार असे चित्र होते, पण निकालाने सगळ्यांनाच धक्का दिला. काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांना धोबीपछाड देत पुन्हा लोखंडे खासदार झाले. आता गेल्या 5 वर्षात राजकीय चित्र पूर्णपणे बदलून गेलं आहे. 2024मध्ये हा मतदारसंघ मविआकडून ठाकरे गटाकडे आणि महायुतीकडून RPIला मिळाला तर पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते. म्हणजेच काय, तर भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध रामदास आठवले अशी लढत शिर्डीत पुन्हा पाहायला मिळू शकते. रामदास आठवले इथून इच्छुक आहेत, पण ते तितकं शक्य नाही. त्यामुळे शिर्डीत वाकचौरे विरुद्ध लोखंडे अशीच लढत होऊ शकते. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे लोखंडे यांचा मतदारसंघातील लोकांशी फारसा संपर्क नसतो, खासदार उपलब्ध नसतात अशी तक्रार कायम त्यांच्याबद्दल असते. त्यामुळे लोखंडेंना तिकीट मिळणार असलं तरी त्यांच्याबद्दलच्या नाराजीचा फटका येथे बसू शकतो. आता समजून घेऊयात या मतदारसंघातील राजकीय गणिताबद्दल. shirdi loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 6 विधानसभा मतदारसंघात आघाडीचे वर्चस्व बघायला मिळालं. shirdi वगळता सर्वच ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसने विजय मिळवला. नेवासा येथे क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख निवडून आले. पुढे हेच गडाख महाविकास आघाडीत शिवसेनेच्या कोट्यातूनही मंत्री झाले. आता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, अकोल्याचे आमदार किरण लहामटे अजित पवारांसोबत गेल्याने shirdi loksabha मतदारसंघात महायुतीची ताकद सध्या वाढलेली दिसते. दुसरीकडे संगमनेरचे आमदार बाळासाहेब थोरात, श्रीरामपूरचे काँग्रेसचे आमदार लहू कानडे, नेवासाचे आमदार शंकरराव गडाख महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे दिसतंय. shirdi loksabha मतदारसंघात पक्षीय बलाबल बघितले तर महायुतीची ताकद जास्त दिसत आहे, पण या मतदारसंघात शिवसेनेचा मतदार मोठा आहे. शिवसेनेतील फुटीनंतर या मतदारसंघात ठाकरेंच्या बाजूने जास्त सहानुभूती असल्याचं चित्रही आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे ठाकरे पवारांबद्दलचा सहानुभूतीचा फॅक्टर या मतदारसंघात गेम चेंजर ठरू शकतो. त्यामुळे या मतदारसंघातील लढत महायुतीला सोपी वाटत असली तरी ती तितकी सोपी नाही, अशी स्थिती सध्या या मतदारसंघात आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघात स्थानिक नेत्यांच्या भूमिका फार महत्त्वाच्या आहेत. अकोलेचे भाजपचे मधुकरराव पिचड, अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, राहाताचे आमदार आणि सध्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कोपरगावच्या भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोले आणि अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे, त्याचबरोबर श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे, नेवासाचे ठाकरे गटाचे आमदार शंकरराव गडाख, भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे हे दिग्गज नेते कोणत्या उमेदवाराला ताकद देतात त्यावरच या मतदारसंघाचा निकाल ठरणार आहे. त्यामुळे सुजय विखेंनी जिंकून आणण्याचा शब्द दिला असला तरी ठाकरे पवार फॅक्टरचं मोठं आव्हान महायुतीसमोर असणार आहे. shirdi loksabha मतदारसंघात कुणाचा विजय होईल याबद्दल तुमचा अंदाज काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर इतर लोकसभा मतदारसंघाचे गणित समजून घेण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.